आपलं घर नेहमी भरलेलं असावं पोरी, आजी म्हणायची. डाळी, मूग, मटकी, कडधान्य हे डबे भरलेले असावे. डाळी दुळी हे सुद्धा भरलेलं असावं. पंधरा दिवस भाजी नाही मिळाली तरी पंधरा दिवस पुरली इतकं भरलेलं असावं पोरी. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ येतो आणि जातो, पण जाता जाता खूप काही शिकवून जातो. निसर्गाची रीत आहे पोरी, घाबरायचं काही कारण नाही. आजी म्हणायची, आपलं घर भरलेलं असावं पोरी. अशी एक सुंदर कविता लॉकडाऊनमध्ये कुठेतरी ऐकलेली आहे. तर ह्या कवितेनं खूप काही शिकवून गेलं. तर आपल्या लॉकडाऊनमध्ये असेच अनुभव आपल्याला भरपूर ठिकाणी आलेले आहेत. खूप काही आपल्याला स समज भेटलेली आहे. तर तसंच आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा खूप ठिकाणी पूर येतो, पाव पूर ये पूर येतो, ओला दुष्काळ असतो. त्यामुळं खूप काही नेहमीप्रमाणे आपण घराच्या बाहेर जास्त काही पडू शकत नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे कडधान्य वगैरे सगळे साठवून ठेवलेले ठेवलेले चांगले कधीही, कारण छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण बाहेर प्रत्येक वेळेस पडू शकत नाही. आता पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी भरपूर सारखा भरपूर सारा पाऊस असतो, भरपूर वगैरे येतात. त्यामुळं घरामध्ये अन्नधान्य सगळं भरून ठेवलं तर जास्त काही टेन्शन टेन्शन राहत नाही कोणत्याही गोष्टीचं, किंवा पटकन कोणताही कितीही दिवस आपण व्यवस्थित काढू शकतो. तर आता इथे बघू शकताय मी सुद्धा सामान भरून आणलेलं आहे. तर थोडंसं जास्तच आणलेलं आहे ह्यावेळेस. आणि आता इथं डबे वगैरे सगळे मी घासून वगैरे काही घेतलेले नाही, फक्त पुसून घेते आहे, कारण आत अगोदरच घासलेले आहेत आणि स्वच्छ आहेत. तर पाठीमागंसुद्धा आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता डीप cleaning चा किचनचा, तो खूप छान व्हायरल झाला. त्याला तुम्ही भरपूर असा सपोर्ट दिला, तर असाच सपोर्ट प्रत्येक व्हिडिओला द्या आणि असाच कायम सपोर्ट करत राहा. तर आता इथं डबे वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं सामानसुद्धा मी काढून घेतलेलं आहे. जास्त काही सामान जास्त काही सामान नाही म्हणण्यापेक्षा जे आहे कामाचं आहे आणि जे महत्त्वाचं आहे तेच मी आणलेलं आहे. तरी तुम्ही इथे बघू शकताय मी इथं जे सामान आहे ते तर भरून मी डब्यामध्ये भरून ठेवतच आहे, पण त्याचबरोबर आपले डबे जे रिकामे झालेले आहेत ते सुद्धा भरून ठेवत आहे, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करायला जास्त वेळ लागणार नाही. तर तांदळाचा डबा रिकामा झालेला होता, तांदूळ काही मी आणलेले नाही, कारण मी आधी अदूत अगोदरच घरामध्ये जास्त प्रमाणात भरून ठेवलेले असतात, तेच भर मोठ्या डब्यातले काढून घेतले. तर इथं मी एक किलो मटकी आणलेली होती, तर मटकीसुद्धा एका डब्यामध्ये ट्रा ट्रान्सफर करून ठेवले आणि त्याला कीड वगैरे लागू नये म्हणून त्यामध्ये एक तमालपत्र वगैरे घालून ठेवलं. तर आता मी बदाम आणलेले होते, तर अगोदरचे बदाम थोडेसे उरलेले होते, तर ते मी साईडला काढून ठेवले आणि याच कंटेनरमध्ये मी ब बदाम वगैरे काढून घेईन आणि जे अगोदरचे उरलेले आहेत ते वरच्या साईडला ठेवून देईन, म्हणजे वापरण्यामध्ये पहिल्यांदा ते यूज होतील आणि त्यानंतर आत्ता आणलेले बदाम यूज होतील. आता सध्या ऊन नाही, त्यामुळं हा हा जो सामान आहे मी तसंच ट्रान्सफर करत आहे. तर एक दोन दिवसात ऊन पडलं तर मी सगळं एकदा उन्हामध्ये दाखवून घे उन्हामध्ये ऊन दाखवेल याला आणि त्यानंतर परत भरून ठेवेन. पण आता असंच किती दिवस भरून ठेवायचं, त्यामुळं म्हणलं ट्रान्सफर करून घ्यावं, कारण सध्या पाऊस खूप आहे आणि त्यामुळं ऊन पण नाही.
जेव्हा ऊन पडेल ते सगळं मी एकदा उन्हामध्ये ठेवून देणार आहे. तर ड्रायफ्रूट्स मी ठेवलेले आहे, त्याचबरोबर काजूसुद्धा मी ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. काजू काही गेल्या वेळेसचे राहिलेले नाहीत, सगळे स संपलेले आहेत. तर शिवांश इथं मध्ये मध्ये लुडबुड शिवांशची चालू होती. तर ड्रायफ्रूट्स वगैरे काढून घेतले आणि ड्रायफ्रूट्सचे डबे मी साईडला कंटेनरमध्ये ठेवून दिले. तर हवाबंद कंटेनर घ्यायचे आहेत. तर त्यानंतर मी इथे एक डाळवं आणलेलं होतं. आमच्या घरी डाळव्याचं प्रमा प्रमाण खूप वा करतात, डाळव्याची आमटी वगैरे केली जाते. ही सुद्धा मी तुमच्यासोबत एक दिवस नक्की शेअर करेन की कशा प्रकारे केली जाते. तर मी हे सुद्धा एका डब्यामध्ये काढून ठेवले आणि जे उरलेलं आहे त्याला अशाच प्रकारे नॉट मारून ठेवलेलं आहे. तर एक डब मोठ्या डब्यामध्ये आपल्याला साखर आणलेली होती. तर साखर मी नेहमीप्रमाणे डब्यामध्ये अशीच ओतून देते, पण आज मी ओतणार नाही, कारण पावसाळा आहे आणि साखरेला ओल मॉइश्चर असतं आणि ओलसरपणा येतो, त्यामुळं कॅरीबॅग तसंच मी डब्यामध्ये ठेवून दिलेली आहे. दरवेळेसपेक्षा मी ह्यावेळेस जरा जास्त साखर आणलेली आहे, कारण आमच्या घरामध्ये नेहमी गोड काही ना काही होत राहतं, त्यामुळे थोडंसं जास्त प्रमाणात साखर आणलेली आहे. आणि असंही मी एक महिन्याचंच राशन भरायचं असं म्हणून भरत नाही. जेव्हा आपण राशन भरते ते एक दोन दोन तीन महिने मला जातं, ते अशा प्रकारेच मी राशन भरून घेते. तर आता मी नेहमी थोडंसं खोबर खोबरं आणते नेहमी, पण यावेळेस मी खोबर किस आणलेला आहे, कारण आता थंड पावसाळा सुरू झालेला आहे आणि मुलांची शाळासुद्धा सुरू झाली, त्यामुळे मला थोडेसे ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा करायचे होते, त्यामुळं मी खोबऱ्याचं किसच आणलेला आहे. आणि दो खोबर आणि खोबर किस याच्या क प्राईससुद्धा सेमच आहे. तर मी जेवढं डब्यामध्ये बसेल तेवढं बसवून घेतले आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय त्यालाच मी नोट बांधून ठेवलेले आहे. तर त्याचबरोबर आता पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये चाट खाण्याचं खूप मन करतं, त्यामुळं मी इथं बारीक शेव आणलेला आहे. जेव्हा आपण आपण कधी चाट वगैरे करू किंवा पोह्यावर वगैरे टाकून खायलासुद्धा आमच्या घरी खूप आवडतं. तर हे सुद्धा मी एका कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून ठेवते आणि बाकीचं असंच वर ठेवते, म्हणजे जेणेकरून वरच्यावर ते पहिल्यांदा संपून जाईल आणि त्यानंतर कंटेनरमधलं यूज करता येईल. तर आता हे सगळे कंटेनर मी भरून घेते आणि ते आपल्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचं आहे. तर आता मी चहापत्ती आणली होती, पण मी ऑलरेडी आधीच फोडली आहे चहापत्ती, कारण माझ्याकडे संपलेली होती, त्यामुळे ही सकाळीच फोडण्यामध्ये आली. मी असंच साईडला ठेवून देते. आणि अशा प्रकारचं एक माझ्याकडे बास्केट आहे, बास्केट म्हणण्यापेक्षा ट्रे म्हणलं तरी चालेल आणि याला वरून लीडसुद्धा आहे. तर आता हे साबण बघू शकताय, तर हे साबण तुम्ही बघताय की हे कवर निघालेले आहेत. तर हे शौर्याचं काम आहे. शौर्याला साबण दिसले की त्यावरचे कवर काढायची खूप सवय आहे, तर त्याने सगळे कव्हर काढून ठेवलेले आहेत काही साबणाचे, तर मी तसंच ठेवून दिले. तर जे ड्राय साबण वगैरे असतं, cleaning चं सामान असतं, ते सगळे मी ह्या या ह्याच्या बॉक्समध्ये ठेवून देते. अंगाचे कपड्याचे साबण, भांड्याचे साबण, शॅम्पूच्या काही मी पुड्या आणलेल्या होत्या, त्या ते सगळं मी यामध्ये ठेवून देते. निरमा मी यावेळेस आणलेल्या नाही, कारण माझा ऑलरेडी आहे गेल्या वेळेस, त्यामुळं आणलेलं नाही. आणि हे बास्केट असं साईडला ठेवून देऊ, यामध्ये एकाच ठिकाणी सगळे सामान आपल्याला भेटून जाईल. तर गुळाचा एक ढेप, एक किलोचा ढेपसुद्धा मी आणलेली आहे आणि त्याचबरोबर बडीशोपसुद्धा आणलेली आहे. तर हे सुद्धा आपल्याला भाजून ठेवायचं आहे. तर येणाऱ्या ब्लॉगमध्ये ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता पोहे वगैरे तर काही आणलेले नाहीत. शेंगदाणेसुद्धा मी थोडेसे कमी आणलेत, कारण आमच्या घरचे शेंगदाणे आहेत, म्हणजेच भुईमुगाच्या शेंगा आमच्या शेतामध्ये येतात, ते ऑलरेडी एक पोतं भरून आहे घरात, पण फोडायचा कंटाळा, त्यामुळं थोडंसं मी घेत आणलेले आहे, जेणेकरून मला कूट वगैरे करायला होईल. बाकी खाण्यासाठी वगैरे आम्ही फोडून घेतो, पण कूट वगैरे करायचा म्हणलं की थोडंसं जास्त प्रमाणामध्ये फोडा फोडून घ्यावे लागतात, त्यामुळं थोडासा कंटाळा येतो. त्यामुळं म्हणलं कूट वगैरे शेंगदाण्याचं करण्यासाठी आपण विकतच शेंगदाणे आणू आणि खाण्यासाठी वगैरे त्या त्या टाईमला घ्यायला येईल फोडून. तर बाकी सगळे कंटेनर भरून घेतले आणि जे थोडं थोडं सामान जे उरलेलं आहे ते त्या एका मोठ्या डब्यामध्ये इथं ठेवून दिलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, घर सगळं भरलेलं असेल ना तर मनाला सुद्धा स दिसायला सुद्धा छान वाटतं आणि त्याचबरोबर आपल्या मनाला सुद्धा खूप समाधान मिळतं. तर जेव्हा आपल्या घरामध्ये काही नसलं किंवा आपल्याला काही लागत जरी नसलं, पण जेव्हा आपले डबे रिकामे असतात ना तर घर खूप असं खायला उठतं, शांत अशांत वाटतं. पण जेव्हा आपलं घर सगळं भरलेलं असतं ना, म्हणून घर घर खूप समाधानी वाटतं. म्हणूनच आजी म्हणत असेल की आपलं घर नेहमी भरलेलं असावं पोरी. तर अशा प्रकारे मी इथं इथे काही कंटेनर ठेवलेले आहेत आणि माझ्या घरात लहान मुलं आहेत, त्यांना खायचं एवढं समजत नाही किती खायचं ते, ते दिसलं की सारखं मागतच राहतात. त्यामुळे ड्रायफ्रूट
सगळं सामान मी सगळं व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे की मी काय काय आणले. जास्त काही आणलं नाही, तुम्हाला तर माहीत सांगितलंच आहे की डाळी वगैरे माझ्या राशनमध्ये, महिन्याच्या राशनमध्ये जास्त काही सामान नसतं, डाळी वगैरे आणण्याची मला गरज लागत नाही. आता झालेला आहे चहाचा टाईम आणि चहा ठेवलेला आहे. तर आता चहा पे पिऊन घ्यावं. आणि बघा, जेव्हा आपण एखादी लिस्ट करून सामान आणतो त्याच्या ते जेवढं महत्त्वाचं असतं त्याच्यापेक्षा सुद्धा खूप क मोठा टास्क असतो तो आणलेलं सामान व्यवस्थित सॅग्रिगेट करणं आणि ते व्यवस्थित करून निवडून ते व्यवस्थित स्टोअर करून ठेवणं. तर आता सगळं सामान ठेवलेलं आहे. तर मला शेंगदाणे, काजू बदाम वगैरे उन्हाला ठेवायचे होते, तर ते काही मला ठेवणं झालं नाही, कारण आज ऊन नाही त्यामुळं मी काही ठेवलेलं नाही. पण मला किती दिवस तसंच पोत्यामध्ये ठेवून द्यायचं, तर म्हणून मग ते स्टोअर करून ठेवलं. तर आता उद्या जर ऊन पडलं तर मी परत ते ऊन दाखवून घेईन. आणि आता मी लवकरच तुमच्यासोबत तर लवकरच तुमच्यासोबत मी काही आपले प स्वयंपाकाचे पूर्व तयारीचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत लवकरच घेऊन येईन. कारण काय झाले, आता मुलांच्या शाळा सुरू झाल्यात आणि मुलांच्या शाळा सुरू झाल्या की प्रत्येक गृहिणींचं हे धावपळ सुरू होती की त्यांच्या डब्याला डब्याचं टिफिन सकाळी सकाळी शाळा लवकर असती, त्यामुळं डब्याचं खूप काही घाई सुरू होती. तर त्यासाठी आपल्या स्वयंपाकाची काय पूर्वतयारी आपण करू शकतो ते मी तुमच्यासोबत लवकरच घेऊन येईन. आणि त्याचबरोबर आता आपण जेव्हा आपल्या लहानपणी आपण शाळेत जायचो तेव्हा आपल्याला एकच टिफिन राहत होता, जे जे आपल्या घरी केलं जायचं चपाती पोळी भाजी वगैरे, तेच आपण घेऊन जायचो. पण आता तसं राहिलेलं नाही. आता प्रत्येक शाळेमध्ये मेनू दिलेले आहेत आणि त्या मेनूनुसार आपल्याला टिफिनला द्यायचं आहे. तर आपल्या मुलांचा मेनू जो आहे तर त्याची संध्याकाळीच पूर्वतयारी काय करता येईल किंवा काय केली जाते हे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी माझ्या मुलाला जो मेनू आहे तर त्या मेनूची मी तयारी जे काही करणार आहे किंवा काय करायचं आहे हे रात्रीच ठरवून ठरवल्यानंतर त्याची तयारी मी रात्री काय काय करते आणि कशी करते हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. जर तुम्हाला तसे व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता मी मस्त चहा पिऊन घेते. आजचा व्हिडिओ तुम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण लाईक करणं की तुम्ही जेव्हा लाईक करता ना तेव्हा माझा व्हिडिओ चार जणांपर्यंत पोहोचायला मला मदत होते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर खाली दिलेलं जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.